नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पानगळा, जो पानगळा असतो ना आपण ब्लाऊजमध्ये करतो, तो तीन प्रकारे कसं कटिंग करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. खरं पानगळा जो आहे ना तो सुद्धा खूप सुंदर दिसतो. ज्यावेळेस आपण पानगळा तयार करतो आणि त्याला एखादं असं छानसं म्हणजे खालच्या साईडला फूल लावतो किंवा अशा एखादं लेस लावतो किंवा पॅच लावतो, त्यावेळेस खूप असं छान युनिक अशी डिझाईन आपली पानगळ्यापासून तयार होती. तर पानगळा सुद्धा केला ना, एकतर त्या पानगळा केल्यानंतर त्याला गोट पण तुम्ही लावू शकता, फिनिशिंग पट्टी पण लावू शकता आणि वरून लेस पण लावू शकता. पाहिजे तर तुम्हाला जसं हवं तसं पानगळ्याला तुम्ही डिझाईन तयार करू शकता. तर आपण पानगळा जो आहे ना तो तीन प्रकारे कसा तयार करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जो सिंपल आणि जो नॉर्मल पानगळा असतो ना, जो सरासरी सगळेजण बनवतात, तो आज मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवते. तर मैत्रिणींनो, हे छोटे छोटे पीसेस मी कट करून घेतलेले आहे ब्लाऊज पीसचे आणि त्याच्यावरती मी तुम्हाला पानगळा दाखवणार आहे. तर बघू शकता आता हा चौकोन कट करून घेतलेला आहे. तर वरून आपल्याला जी काय आपली गळा रुंदी असेल ती तुम्ही घ्या. आता आपण इथं 2.5 इंच गळा रुंदी ठेवणार आहोत आणि उंची ठेवणार आहोत आपण 8 इंच. आणि जे काय आपली वरती रुंदी घेतली आहे ना तशीच तुम्ही खाली पण रुंदी घ्या गळ्याची. पूर्ण असा चौकोन अगोदर आखून घ्या तुम्ही. तर हे बघू शकता असा पूर्ण चौकोन मी आखून घेतलेला आहे. आता त्याच्यावरती आपल्याला सिंपल असा पानगळा तयार करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कुठंही काही वाढवायचं नाही, इथून तुम्ही असं सुरुवात करा आणि अगदी सरळच असं स्ट्रेट येऊन फक्त असं या, म्हणजे इथूनच असा थोडासा खाली आल्यानंतर ना थोडासा तुम्ही शेप द्या त्याला, म्हणजे थोडासा असं इकडं वक्र शेप द्या. तर बघू शकता इथून मी सुरुवात केलेली आहे, म्हणजे निम्म्या भागातून इथून मी असं घेतलेलं आहे आणि इथून असं इथं आणून जोडलेलं आहे. तर इथं टोक आलेला आहे. तर बघू शकता कसा असा सिंपल असा आणि अगदी सोप्या पद्धतीने असा आपण पानगळा तयार केलेला आहे. तर ह्याचा आता आपण कटिंग करूयात. तर हा बघा, हा असा आपला सिंपल पानगळा तयार झालेला आहे. तर हा बघू शकता तुम्ही कसा छान असा तयार झालेला आहे. काहीही करायचं नाही, फक्त असा थोडासा शेप दिला की असा सुंदर पानगळा आपला तयार होतो. तर दुसऱ्या प्रकारचा आता आपण पानगळा बघूयात. आपला हा बघू शकता आपला सिंपल पानगळा तयार झालेला आहे. तर आपण दुसऱ्या पद्धतीचा पानगळा बघूयात. बघू शकता ह्याच्यासाठी पण मी असा चौकोनी ब्लाऊज पीसचं कापड कट करून घेतलेलं आहे, जेणेकरून ते तुम्हाला समजवायला सोपं जातं म्हणून छोटे छोटे पीसेस असे कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण इथं गळा रुंदी घेणार आहोत 2.75 इंच.
जी काय तुम्ही गळा रुंदी ठेवणार आहे ती घेतलं तरी सुद्धा चालू शकते तुम्ही. आता गळा आपल्याला उंची घ्यायची आहे 8.5 इंच. जी वरती आपण गळा रुंदी घेतलेली आहे ना तीच आपण खाली घ्यायची. इथून असं पूर्ण अशी रेषा मारून घ्या, म्हणजे चौक आपला तयार करून घ्या. तर बघू शकता आता हा चौकोन आपला तयार झालेला आहे. 2.75 इंच गळा रुंदी मी इथं घेतलेली, इथं 2.75 इंच घेतलेली आहे आणि व्यवस्थित असा चौकोन आखून घेतलेला आहे. आता दुसरा पानगळा जो आहे ना तो कसा कटिंग करायचा ते मी तुम्हाला दाखवते. इथून असं सरळ यायचं, इथं बाहेरच्या साईडला यायचं एक, म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला मेजरमेंट घेऊन दाखवते मी, एक अर्धा इंच वगैरे घेतलं तरी सुद्धा चालू शकते. आणि इथून असं येऊन असा शेप तुम्ही देऊ शकता. म्हणजे इथून मी सरळ आलेले आहे, इथून असं बाहेरच्या साईडला मी अर्धा इंच घेतलेला आहे असं, आणि इथून असं जोडलेलं आहे, असा मी शेप आणलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे लक्षातच आलं असेल तुम्हाला हे असं बाहेरून, आणि इथं व्यवस्थित असा वक्र शेप देऊन इथं जोडलेला आहे व्यवस्थित. तर आता हा पण गळा तुम्हाला मी कटिंग करून दाखवते. तर बघू शकता हा गळा कसा छान असा आपला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा आकार ह्याचा पण आलेला आहे बघा. अशा पद्धतीनं तुम्ही ब्लाऊजमध्ये सुद्धा असा आकार देऊन तुम्ही अशा टाईपचा गळा तयार करू शकता. ह्याला थोडंसं जर ज्या म्हणजे आपल्या मैत्रिणी आहेत ज्यांना थोडंसं ब्रॉडनेस हवाय गळ्याला, तर अशा पद्धतीनं त्यांनी थोडासा बाहेरून घेऊन त्याला असा शेप देऊ शकतात, म्हणजे जेणेकरून तो चिंचोळा येणार नाही आणि पसरून आल्यामुळे त्याचा अगदी शेप खूप छान येऊ शकतो. तर आपण आता तिसरा प्रकार बघूयात. तर आपण आता तिसरा गळा बघूयात. त्याची आपल्याला आता गळा रुंदी ठेवायची आहे 3 इंच. ज्यांना ब्रॉड गळा हवा आहे ना तर त्यांना तुम्ही शक्यतो रुंदी पण जास्त ठेवली तर चालू शकते, आणि ज्याला गळा रुंदी कमी हवी आहे तर त्यांना तुम्ही कमी ठेवा. तर इथं आपण 3 इंच घ्यायचं आहे.
तर आता हा गळा आपल्याला कसा तिसरा जो प्रकार आहे ना तो आता कशा पद्धतीनं कट करायचं मी तुम्हाला दाखवते. इथून तुम्ही असं म्हणजे पाव इंच आतून थोडासा तुम्ही शेप द्या असा ह्याला, आणि परत इथून बाहेर घ्या असा, आणि परत इथून तुम्ही असा शेप द्या. म्हणजे इथून मी तुम्हाला आणि एकदा दाखवते मी व्यवस्थित. बघू शकता इथून मी सुरुवात केली, इथून थोडंसं म्हणजे पावला थोडं म्हणजे एक अर्धा इंच वगैरे घेतलं तरी चालेल तुमच्या आवडीनुसार. थोडंसं अजून तरी तुम्हाला आतून हवा असेल शेप देणं तर तुम्ही देऊ शकता, पण इथं मी थोडंसं अर्धा इंचाला नकळत कमी घेतलेलं आहे. आणि इथून असा शेप देऊन 1 इंच बाहेरून असं घ्या आणि इथं तुम्ही जोडा. तुम्ही मेजरमेंट घेऊन केलं तरी सुद्धा चालू शकतो. तुम्ही अंदाजे जर तुम्हाला शक्य असेल गळ्याचा आकार देणं तरी तुम्ही देऊ शकता. तर बघू शकता असा व्यवस्थित असा मी शेप दिलेला आहे. थोडंसं तुम्हाला हवं तर थोडंसं खाली पण आणू शकता तुम्ही हा आकार. तर हा पण आकार बघा किती छान आणि किती व्यवस्थित असा आकार आलेला आहे. जर ज्यांना ब्रॉड हवा असेल तर त्यांना तुम्ही अशा पद्धतीनं गळ्याचं म्हणजे तुम्ही मेजरमेंट घेऊन अशा टाईपचा गळा तुम्ही तयार करून देऊ शकता. तर मैत्रिणींनो आपण मी तिन्ही गळे आता तुम्हाला एका एका पाठोपाठ एक दाखवते. तर हा बघा, हा आपण केलेला आहे साधा सिंपल नॉर्मल गळा. तर हा गळा आहे ना, ज्या म्हणजे स्त्रिया खूप बारीक आहेत त्यांना जास्त ब्रॉड नको आहे आणि ज्याला गळ्याची रुंदी कमी हवी आहे ना तर त्यांच्यासाठी तुम्ही अशा टाईपचा गळा करू शकता. ज्यांना तुम्हाला मीडियम म्हणजे अगदी जास्त ब्रॉड पण नको आहे आणि जास्त कमी पण रुंदी नको आहे, व्यवस्थित हवी आहे, तर त्यांना हे मीडियम साईज म्हणजे ह्याची रुंदी जास्त पण नाही आणि कमी पण नाही, मीडियम केलेली आहे रुंदी, तर त्या सर्व ताईंसाठी तुम्ही अशा टाईपचा गळा कट करू शकता. आणि तुम्ही बघू शकता हा तिसरा गळा, ज्यांना खूपच ब्रॉड गळा हवा आहे, म्हणजे जास्त असा चिंचोळा नको आहे, मीडियम पण नको आहे, खूप भरपूर ब्रॉड हवा आहे, तर त्यांना तुम्ही अशा टाईपचा गळा कट करून देऊ शकता किंवा अशा टाईपमध्ये ब्लाऊज शिवू शकता. आपल्या ब्लाऊजमध्ये पानगळा हा पण खूप तयार केल्यानंतर खूप छान दिसतो आणि त्याला तुम्ही अट्रॅक्टिव्ह लुक आणू शकता. तर मैत्रिणींनो, आपले हे तिन्ही प्रकारचे गळे कट करून झालेले आहेत. अगदी मी खूप सोप्या पद्धतीनं सांगण्याचा तुम्हाला नेहमी प्रयत्न करते आणि ह्या पद्धतीनं तुम्ही पण तुमच्या ब्लाऊजवर अशा टाईपचे गळे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.